नमस्कार मंडळी, कसे आहात? मी आत्ता आली आहे अमेरिकेच्या एका किराणा दुकानात. मला काही दोन तीन गोष्टी आणायच्या आहेत. ॲक्च्युली मी गेलो होते मंगळागौरीच्या कार्यक्रमाला. आमच्या सगळ्या मराठी मैत्रिणींनी मंगळागौरीचा कार्यक्रम ठेवलेला. बट येस, घरातल्या काही गोष्टी संपल्या आहेत, सो आणाव्या तर लागतीलच. आणि रस्त्यात एक किराणा दुकान लागलं आहे, सो मी आत्ता तिथे थांबली आहे. <laughs> मी नर्वस आहे ॲक्च्युली या सगळ्या आउटफिटमध्ये तिकडे जाण्याकरता, because I don't know how people will react. But yes, आपण आता तिकडे जाऊया. आता आज जाते आणि बघूया. सो ते वेगमन्स म्हणून एक हे किराणा दुकान आहे, तिथे आपण आत्ता चाललो आहे.
Your dress is beautiful. I couldn't not say it.
Thank you so much. We call it Nauvari sari.
Yeah. Sari. Okay.
Sari, yeah.
Beautiful sari.
Thank you so much.
You're welcome.
Thank you.
Your sari, it's beautiful.
Thank you so much. Yes, आपल्या भारतीय साड्या आणि आपल्या ओव्हरऑल जे सगळे कपडे वगैरे असतात हे ह्या लोकांना खूप आवडतात. दागिने म्हणा, साड्या म्हणा, हे लोक प्रचंड त्या ॲडमायर करतात. आणि जेव्हाही आपण भारतीयांना बघून तुम्हाला कुठली गोष्ट पहिली डोक्यात येते हे त्यांना विचारतो, तेव्हा ते आपले कपडे आणि दागिने हेच उत्तर देतात बऱ्याचदा. सो येस, मला आज खूप छान वाटलं जेव्हा सगळे येऊन मला कॉम्प्लिमेंट्स देत होते. अर्थात काही जणांचे मला व्हिडिओ रेकॉर्ड करता आले नाही, परंतु येस, खूप छान वाटलं. भारत माता की जय.